श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण भगवान शिवशंकरांनी माता पार्वतीला एक पौराणिक कथेतून मृत्यूबद्दल सांगितलेले पाहणार आहोत. एकदा माता पार्वती आणि भगवान शिवशंकर कैलासावर बसले होते आणि तेव्हा माता पार्वतीने भगवान शिवशंकरांना विचारले की मृत्यू हा अटळ आहे का? जे नशिबात लिहिलेल्या गोष्टी आहेत त्या होतातच का? तेव्हा भगवान शिवशंकर म्हणतात, माता पार्वती, मी तुम्हाला एका पौराणिक कथेतून हे सांगत आहे की जे नशिबात लिहिलेले आहे ते कधीच मिटत नाही. आपले कर्म आणि नशीब मिळून भाग्य होतो. मृत्यू हा अटळ आहे, पण आपण आपल्या जीवनामध्ये मृत्यूला घाबरून जीवन जगायचे सोडून न देता आनंदित जीवन जगलं पाहिजे. मी आज तुम्हाला एक पौराणिक कथा सांगतो, ते तुम्ही ऐका. तेव्हा माता पार्वती म्हणतात, ठीक आहे, मी लक्ष देऊन ती पौराणिक कथा ऐकत आहे. पौराणिक कथेमध्ये एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करणे. बघा, प्रत्यक्षपणे कर्म आणि नशीब, ज्याप्रमाणे कर्माचा भाग त्याचप्रमाणे नशिबाचा सुद्धा भाग, परंतु आपले कर्म हे उत्तमच असले पाहिजे. नशिबात लिहिलेले कधीच मिटत नाही. बघा कसा भाग दिला आहे की श्रवण करणे. एका गावात एक विद्वान पंडित राहत होता. एके दिवशी तो आपल्या लहानपणीच्या मित्राला भेटण्यासाठी दुसऱ्या गावी जात होता. तो मित्र लहानपणापासूनच मुका आणि एका पायाने अपंग होता. मित्राचं गाव खूप दूर होतं. रस्त्यात अजून छोटी छोटी गावं आणि त्याचप्रमाणे पंडित आपल्याच तालात चालला होता की रस्त्यात त्याला एक अजून माणूस भेटला. तो पण पंडिताबरोबर चालू लागला. पंडितांनी विचार केला की एकत्र प्रवास केल्याने प्रवास पण लवकर पूर्ण होईल. चालत असताना पंडिताने त्याला त्याचं नाव विचारलं. त्या माणसानं त्याचं नाव महाकाल सांगितलं. पंडिताला त्या माणसाचं नाव थोडं विचित्र वाटलं, पण पंडिताला नावाविषयी अजून काही विचारणं योग्य वाटलंच नाही. दोघेजण हळूहळू बरोबर चालत होते. तेव्हा रस्त्यात एक गाव आलं. महाकाल पंडिताला म्हणाला, तू पुढे हो, मला या गावामध्ये एक संदेश द्यायचा आहे, मी तुला पुढे येऊन भेटतो. पंडित ठीक आहे म्हणाला, म्हणून पुढच्या प्रवासाला चालू लागला. तेव्हा गावामध्ये बातमी पसरली की एका व्यक्तीला बैलाने मारले. त्या व्यक्तीला जसं बैलानं मारलं, एका व्यक्तीला बैलानं मारले, त्या व्यक्तीला जसं बैलानं मारलं. थोड्याच वेळात तो महाकाल पंडिताजवळ आला. आता चालत चालत दोघेही एका गावाच्या बाहेर पोहोचतात. त्या ठिकाणी एक छोटंसं मंदिर होतं. त्या मंदिरात थांबण्याची व्यवस्था बऱ्यापैकी होती. पंडिताच्या मित्राचं गाव पण त्या ठिकाणाहून खूप दूर होतं आणि रात्र पण होणार होती. म्हणून पंडित म्हणाला, रात्र होणार आहे आणि पूर्ण दिवस चालून थकलेलो आहे आणि भूक पण लागलेली आहे, त्यामुळे इथेच भोजन करून आराम करू. सकाळी आरामात पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. महाकाल म्हणाला, ठीक आहे, पण मला या गावामध्ये कोणाला तरी काही महत्त्वाचे सामान द्यायचे आहे. तू भोजन कर आणि आराम कर, मी परत आल्यानंतर भोजन करेन. एवढं म्हणून महाकाल तिथून निघून गेला. पण तो गेल्यानंतर काही वेळातच त्या गावातून धुराचा लोट दिसू लागला आणि बघता बघता पूर्ण गावामध्ये आग लागली. पंडित आश्चर्याने विचार करू लागला की हा महाकाल ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या प्रकाराची दुर्घटना होती, काहीतरी गडबड आहे. पंडितांनी रात्री महाकालाबरोबर याविषयी काही चर्चा केली नाही. सकाळी दोघांनीही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. काही अंतरावर परत एक गाव आलं. महाकाल पंडिताला म्हणाला, तुम्ही पुढे प्रवास करा, मला या गावामध्ये महत्त्वाचं काम आहे, मी ते काम करून तुम्हाला पुढे भेटतो. असं म्हणून महाकाल तिथून निघून गेला. पण यावेळी पंडित पुढे गेला नाही, तर तिथेच उभा राहून महाकालला बघत होता की तो पुढे जातोय काय काय करतो. तेव्हाच लोकांचा आवाज येऊ लागला की साप चावल्याने एका व्यक्तीचा मृत्यू झाला आणि बरोबर त्याचवेळी महाकाल पंडिताच्या जवळ आला. पण आता पंडिताला सहन नाही झालं. पंडिताने महाकालला विचारलं की तू ज्या गावात जातोस त्या ठिकाणी काही ना काही नुकसान नक्कीच होतं, तू मला सांगू शकतोस असं का होतं? महाकालनं उत्तर दिलं, पंडित, तुम्ही तर मला खूप मोठे विद्वान वाटला, म्हणून मी तुमच्या बरोबर प्रवास करत आहे, कारण विद्वानांची संगत चांगली असते. पण अजूनपर्यंत तुम्हाला समजलं नाही की मी कोण आहे. पंडित म्हणाला की मला माहीत आहे, पण तुम्ही प्रत्यक्षपणे आपले योग्य परिचय करून दिला तर मला सोपं होईल. महाकाल म्हणाला, मी यमदूत आहे. यमदेवाच्या आज्ञेनुसार मी ज्याची आयु कमी झाली आहे त्या लोकांचे प्राण घेऊन जातो. पंडिताला पहिल्यांदाच या गोष्टीची शंका होती. महाकालचं बोलणं ऐकून पंडित घाबरला, पण त्याने स्वतःला सावरून पुन्हा महाकालला विचारले, तू खराच यमदूत असशील तर सांग, आता कोणाचा मृत्यू होणार आहे? महाकाल म्हणजे यमदूत म्हणाला, तर तुझ्याच त्याच मित्राचा मृत्यू होणार आहे ज्याला तू भेटायला निघाला आहेस. त्याच्या मृत्यूचे निमित्त हे तूच होणार आहे. हे ऐकून पंडित सुन्न झाला आणि विचार करू लागला, वास्तवात खरंच हा यमदूत असेल तर त्याचं बोलणंही खरं असेल आणि त्याच्यामुळे माझ्या सगळ्यात प्रिय मित्राचा मृत्यू होणार आहे. त्यामुळं चांगलं हेच आहे की होईल की माझ्या मित्राला भेटायला जात नाही, निदान मी तरी त्याच्या मृत्यूचे निमित्त होणार नाही. महाकाल म्हणाला, तू जो विचार करत आहेस ते सगळं मला माहीत आहे, पण तू माझ्या मित्राला भेटायला गेला नाहीस म्हणून नियती बदलणार नाही. तुझ्या मित्राचा मृत्यू अटळ आहे आणि तो पुढच्या काही क्षणातच. महाकालच्या तोंडून हे वचन ऐकून पंडिताला धक्काच बसला, कारण महाकालने त्याच्या मनातलं ओळखलं, जो एक साधारण व्यक्तीसाठी संभव नाही. आता पंडिताला विश्वास बसला की हा महाकाल खरोखरच यमदूत आहे. आपल्या मित्राचा मृत्यू निमित्त होऊ नये म्हणून पंडिताने मागे वळून पाहिले आणि आपल्या गावाच्या दिशेने जाऊ लागले. पण जसा पंडित चालू लागला तसा त्याचा मित्र त्याच्या दिशेने येऊ लागला, जो पंडिताला पाहून अत्यंत आनंदी दिसत होता. आपल्या मित्राला आपल्याकडे धावत पळत येताना पाहून पंडिताला असं वाटलं की त्याचा मित्र खूप वेळापासून त्याच्या पाठीमागे येत आहे, पण तो लहानपणापासूनच मुका आणि एका पायाने अपंग होता, त्यामुळे तो पंडितापर्यंत पोचू शकत नाही आणि नाही पंडिताला आवाज देऊ शकत नाही. पण जसा तो पंडिताजवळ आला, अचानक त्याचा मृत्यू झाला. पंडित आश्चर्यचकित होऊन महाकालकडे पाहू लागले, जसा की तो विचारत आहे, नक्की काय झाले? महाकाल या पंडिताच्या मनातले समजले आणि म्हणाला, तुझा मित्र मागील गावापासून तुझ्या पाठीमागे होता, पण तो अपंग आणि मुका असल्यामुळे तुझ्यापर्यंत पोहोचू शकला नाही. त्याने आपली संपूर्ण शक्ती लावून तुझ्यापर्यंत येण्याचा प्रयत्न केला, पण म्हातारपणामुळे लहानपणासारखी शक्ती कुठे आहे, म्हणून हृदयविकारामुळे तुझ्या मित्राचा मृत्यू झाला. तुला भेटण्यासाठी आपल्या सीमांचं उल्लंघन करून तुला भेटण्यासाठी पाठीमागे पळत होता, म्हणून तुझ्या मित्राचं मृत्यू निमित्त तू बनलेला आहे. आता पंडिताला सुद्धा विश्वास बसला की खरंच महाकाल यमदूत आहे आणि त्याने त्याचे कार्य प्राण्यांचे जीवन घेऊन जाणं आहे. पंडित एक विद्वान होता, म्हणून त्याला माहीत होतं की मृत्यूवरती कोणाचंच वश नाही, सगळ्याच प्राणीमात्राला एक दिवस मरायचं आहे. हा विचार करून त्यांनी स्वतःला सांभाळलं. पण अचानक पंडिताच्या मनामध्ये स्वतःचा मृत्यूविषयी माहिती करून घ्यायची इच्छा झाली. त्याने महाकालला विचारलं, जर मृत्यू माझ्या मित्राचा होणार होता तर ती सुरुवातीपासून माझ्याबरोबर का होतास? महाकाल म्हणाला, मी तर सर्वांच्या बरोबर चालत असतो आणि प्रत्यक्ष क्षण त्याच्यासोबतच असतो, पण लोक पाहून शकत नाही, कारण लोकांच्या जवळ आपल्या समस्याशिवाय दुसरी व्यक्ती, दुसरी वस्तू, एखाद्या घटनेशिवाय विचार करणे ही काहीच समजून घेण्याची वेळ नसते. मग पंडित म्हणाला, तू सांग की शकत माझा मृत्यू कधी आणि कसा होईल? महाकाल म्हणाला, कोणत्याही सामान्य जीवाला हे माहीत करून घेणं उपयोगी नाही, कारण कोणताही जीव आपल्या मृत्यूविषयी माहिती करून दुःखी होतो. पण तू विद्वान व्यक्ती आहेस आणि ज्या आपल्या मित्राच्या मृत्यूला जेवढ्या सहनतेने सहन केले ते पाहून असे वाटते तुला तुझ्या मृत्यूविषयी माहिती झालं तर तू दुःखी होणार नाही. तुझा मृत्यू आजपासून 6 महिन्यानंतर आजच्या दिवशी कोणत्या दुसऱ्या राज्यात फाशी लावून होईल. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट की तू स्वतः आनंदाने फाशीची शिक्षा स्वीकारशील. एवढं म्हणून महाकाल तिथून निघून गेला. कारण महाकालजवळ पंडिताबरोबर जाण्याचे आता कोणतंच कारण नव्हतं. पंडितांनी आपल्या मित्राचा अंतिम संस्कार करून आपल्या गावी निघून गेला. पण कोणत्याही व्यक्ती कितीही विद्वान असू द्यात, आपल्या मृत्यूविषयी समजल्यानंतर अस्वस्थही होतोच आणि मृत्यूपासून वाचण्यासाठी काही ना काही करतोच. तसंच पंडिताने पण बघा प्रत्यक्षपणे तेच केले. कारण पंडित विद्वान होता, त्यामुळे त्याची ख्याती त्याच्या राज्यातील राजापर्यंत होती. पंडिताने विचार केला, राजाजवळ तर कितीतरी ज्ञानी मंत्री आहेत, माझ्या मृत्यूविषयी समस्येबद्दल काहीतरी मार्ग काढतीलच. असा विचार करून पंडित राजदरबारात राजाला सर्व हकीकत सांगतो. राजाने आपल्या मंत्र्यांना सांगितलं. प्रत्यक्षपणे जे मार्ग राजाने आपल्या मंत्र्यांना सांगितल्यावर त्यांच्या सल्ल्याकडून सल्ला शेवटी सर्वांनी विचारविनिमय करून जर पंडित म्हणाला ते खरं असेल तर त्यांचा मृत्यू पण हा 6 महिन्यानंतर होईल, पण मृत्यू तेव्हा होईल जेव्हा ते दुसऱ्या राज्यामध्ये जाईल. जर ते दुसऱ्या राज्यामध्येच गेला नाही तर त्यांचा मृत्यू हा होणार नाही. मंत्र्याचा हा सल्ला राजाला पटतो. तेव्हा राजाने पंडिताच्या राहण्याची सोय राजमहालात केली. राजाच्या आदेशाशिवाय त्या पंडिताला कोणालाही भेटू दिलं जात नाही. आता पंडित कुठेही घाबरून येत जात नव्हता. त्याला असे वाटू लागले की पंडित राजाच्या कैदेत आहे, पण पंडित स्वतःच घाबरल्यामुळे कुठेही येत जात नसे. हळूहळू पंडिताच्या मृत्यूचे दिवस जवळ आले आणि ज्या दिवशी त्याचा मृत्यू होणार होता तोही दिवस आला. ज्या दिवशी पंडिताचा मृत्यू होणार होता त्या दिवशी पंडित घाबरून लवकर झोपला, कारण लवकर ती रात्र संपून जाईल आणि दुसरा दिवस येईल आणि मृत्यू टळेल. पण पंडिताला स्वतः झोपेत चालण्याची सवय होती आणि या आजाराविषयी त्याला स्वतःला माहीत नव्हतं. त्यामुळे राजाला आणि कोणालाही वैद्याला या आजाराविषयी सांगणं प्रश्नच नव्हता. आता पंडित आपल्या मृत्यूबद्दल खूप काळजीत होता आणि झोपेत चालण्याचा आजार तेव्हाच होतो जेव्हा झोप व्यवस्थित होत नाही. त्या रात्री पंडिताला झोपेत चालण्याचा झटका पण तो उठला आणि राजवाड्यातून अश्वशाळेत गेला. पंडित राजाचा खास मित्र होता, त्यामुळे कुठल्याही पहारेदारानं त्याने त्याला थांबवले नाही आणि नाही कुठल्या प्रकाराची विचारपूस केली. अश्वशाळेत जाऊन धावणाऱ्या एका घोड्यावर जाऊन बसला. झोपेतच राजाच्या सीमेवरून दुसऱ्या राज्यात गेला. एवढेच नव्हे तर तो दुसऱ्या राज्यात राजाच्या महालात गेला. त्या महालाच्या पहारेदाराने पण त्याला थांबवले नाही, कोणी विचारपूस पण केली नाही. सगळे लोक रात्रीची अंतिम प्रहर असल्यामुळे गाढ झोपेत होते. तो पंडित राजाच्या सरळ शयनकक्षेत घुसला. ज्या ठिकाणी राजा आणि राणी झोपलेले होते पंडित तिथेच जाऊन झोपला. सकाळ झाली आणि राजाने पाहिले ती पंडित राजाच्या राणीच्या शेजारी झोपलेला आहे. ते पाहून राजाला पंडिताला लगेच बंदी करून घेतले.
तेव्हा पंडिताला काही समजत नव्हते की तो दुसऱ्या राज्यात कसा आला आहे, राजाच्या शयनकक्षेत कसा काय आला. आता हे सर्व ऐकणारे कुणीही नव्हतं. राजाने पंडिताला दरबारात बोलवण्याचे हुकम दिला. काही वेळानंतर पंडिताला राजासमोर उपस्थित केले. राजाने पंडिताला पाहिले आणि पाहताच एवढा क्रोधित झाला की पंडिताला फाशीवरती चढवण्याचा आदेश दिला. फाशीची शिक्षा ऐकून पंडित घाबरला, तरी पण थोडी हिंमत करून राजाला म्हणाला, महाराज, मला माहीत नाही की राजमहालात कसा आलो, तुमच्या शयनकक्षात कसा आलो आणि कोणी आणलं आणि तुमच्या राज्याच्या पहारेदारांनी मला अडवले का नाही, पण मला एवढे माहीत आहे की आज माझा मृत्यू होणार होता. आणि राजाला आता ही एक गोष्ट थोडी विचित्र वाटली. राजाने विचारले की तुला कसं काय माहीत की आज तुझा मृत्यू होणार आहे, तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा पंडिताने पाठीमागच्या 6 महिन्याची सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाला, महाराज, माझं काय कुठल्याही सामान्य व्यक्तीमध्ये एवढी हिंमत नाही की तो राजाच्या शयनकक्षेमध्ये जाऊन राजाच्या उपस्थितीमध्ये राणीच्या जवळ झोपेल. राजाला आता पंडिताच्या बोलण्यामध्ये थोडीशी सत्यता वाटू लागली. पण राजाने विचार केला की हा मृत्यूपासून वाचण्यासाठी महाकाल आणि आपल्या मृत्यूच्या भविष्यवाणीचे काही नाटक करत नाही का? म्हणून राजा पंडिताला म्हणाला, जर तुझं बोलणं खरं असेल आणि आज तुझ्या मृत्यूचा दिवस आहे, जसं महाकालनं तुला सांगितलं होतं की तुझ्या मृत्यूचं निमित्त मी नाही म्हणून, पण जर तुझं म्हणणं खरं निघालं तर निश्चितच तुझ्या आज मृत्यूचा दिवस असेल. शेजारीच राजाचा मित्र होता. त्यांनी लगेच त्याच्या मंत्र्याजवळ दुसऱ्या राज्याला पत्र पाठवले आणि त्याच्या बोलण्याच्या सत्तेचे प्रमाण मागितले. संध्याकाळी गेलेले सैनिक परत आले आणि त्यांनी सांगितलं, महाराज, पंडित जो म्हणत आहे ते सत्य आहे. दुसऱ्या राज्याच्या राजाने पंडिताला राहण्यासाठी पूर्ण व्यवस्था केली होती आणि पाठीमागे 6 महिन्यापासून पंडित राजाचा अतिथी होता. राजा शेवटच्या दिवशी पंडितांना त्याच्या शयनकक्षामध्ये भेटले होते. यानंतर आपल्या राज्यामध्ये कसा पोहोचला याची माहिती कोणालाच माहीत नाही. म्हणून त्या राजाच्या अनुसार पंडिताला फाशीची शिक्षा देणे उचित नाही. पण राजासाठी एक नवीन समस्या आली होती. त्यांनी कुठलीच माहिती न करता पंडिताला फाशीची शिक्षा सुनावली होती. आता जर पंडितांना फाशीची शिक्षा नाही दिली तर राजाच्या कथनाचा अपमान होईल आणि राजाने दिलेल्या शिक्षेचा मान ठेवला पंडिताचा विनाकारण मृत्यू होईल. राजाने आपल्या सर्व मंत्र्याबरोबर याविषयी बद्दल चर्चा केली. सगळ्या मंत्र्यांनी सांगितलं, महाराज, पंडिताला एका कच्च्या धाग्याने फाशी लागू करा, त्यामुळे तुमच्या कथनाचा मान राहील. कच्च्या धाग्यामुळे सुद्धा पंडिताला फाशी लागणार नाही आणि त्याचा मृत्यूही होणार नाही आणि त्याचे प्राणही वाचतील. राजाला हा सल्ला योग्य वाटला. त्याने असाच आदेश दिला. पंडिताला कच्च्या धाग्यापासून फाशीचा फांदा बनवायला सांगितला आणि नियमानुसार पंडिताला फाशीवरती चढवण्याचे आदेश दिला.
सगळे लोक खुश होते. पंडिताचा मृत्यू होईल आणि राजाचं वचन सिद्ध ठरेल. पंडिताला पण विश्वास होता की कच्च्या धाग्यापासून त्याचा मृत्यू होणार नाही, म्हणून तो आनंदाने फाशीवरती जाण्यासाठी तयार झाला. सांगितलं होतं महाकालने जसं सांगितलं होतं तसंच पंडिताला फाशी दिली. सुताचा धागा तर तुटायच्या आधी त्याचा आपलं काम केलं होतं. पंडिताची नस सुताच्या धाग्याने तुटली होती आणि पंडित जमिनीवर पडून तडफडू लागला. बघता बघता पंडिताचे शरीर पूर्ण शांत झालं. सगळे लोक अक्षरशः यात आश्चर्यित झाले. पंडिताला मरताना पाहत होते. कोणालाच विश्वास होत नव्हता की या साध्या धाग्यापासून कोणाचाही मृत्यू होऊ शकतो. पण घटना घडली होती. नियतीने आपले काम केले होते. जे होणार आहे ते होतच. आपण कितीही सावध राहिलो, कितीही उपाय केले तर जी घटना घडणार आहे ती घडतच असते आणि घटनेचे प्रणाली पहिलीपासूनच निश्चित ठरलेली असते, ज्याला आपण थोडेसे सुद्धा इकडे तिकडे करू शकत नाही. म्हणून देवाने आपल्याला भविष्यात काय होणार आहे हे माहीत करून घेण्याची क्षमता दिलेली नाही, कारण आपण आपल्या आयुष्यात प्रत्यक्षपणे चांगल्या पद्धतीने जगू शकेल. आणि हीच गोष्ट पंडिताला सुद्धा लागू पडली होती. जर पंडिताने महाकालला आपल्या मृत्यूविषयी विचारले नसते तर 6 महिने राजाच्या कैदेत राहून घाबरून घाबरून जगण्यापेक्षा आपल्या चांगल्या पद्धतीने जीवन जगत राहिला असता. म्हणून पौराणिक कथेत असे म्हटले जाते की काळाची बावडी पडेल बा, जेव्हा तेव्हा सोडवेना मायबाप. तर मैत्रिणी, अशा प्रकारे भगवान शिवशंकरांनी माता पार्वतीला मृत्यूबद्दल हे असे सांगितले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम नमः शिवाय टाईप करा. हर हर महादेव ओम नमः शिवाय. धन्यवाद.